संपूर्ण भारतामध्ये आणि जगामध्ये आज आदिमायेचा उत्सव सुरू झालेला आहे पुणे शहरातलं ग्रामदैवत तांबडी जोगेश्वरी यांचं आम्ही आज दर्शन घेतलं त्यांना विधिवत प्रसाद तुपाचा प्रसाद पुरणपोळ्या तसंच महावस्त्र हार श्रीफल देऊन देवीचंकडे आभार मानले की अतिशय चांगल्या प्रकारनी समाजामध्ये विकास आणि प्रगतीचं काम सरकारच्या वतीने चाललेलं आहे महिला तंत्रज्ञानाचा उपयोग चांगल्या प्रकारणी करत आहेत क्रीडा क्षेत्रामध्ये पण स्त्रियांनी चांगल्या प्रकारचे विक्रम केलेले आहेत काल स्मृती मानधनाने विराट कोहलीचा विश्वविक्रम मोडलेला आहे कमी वेळामध्ये जास्तीत जास्त रन करण्याचा त्याचबरोबर उच्च शिक्षणात महिला आहेत आपण आज बघतोय की महिला पोलीस सक्षमपणे काम करत आहेत तर मी देवीच्याकडे कृतज्ञता व्यक्त करते महिलांची समाजाची प्रगती व्हावी आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार तसंच आमची महिला बालविकास विभागाच्या मंत्री आदिती तटकरे यांना महिलांच्या संदर्भात आणि समाजातल्या शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये काम करण्यासाठी अधिकाधिक शक्ती मिळो आणि ज्या शेतकऱ्यांचं अवकाळी पावसामुळे नुकसान झालेलं आहे त्यांचे पंचनामे ताबडतोब महसूल विभागाने सुरू करावेत असं मी त्या त्या विभागीय आयुक्तांना आवाहन करते आणि मी लवकरच महाराष्ट्रामध्ये सोलापूर कोल्हापूर धाराशिव नाशिक या ठिकाणी दौरा करणार आहे तिथे शिवसेना महिला आघाडी पदाधिकाऱ्यांशी भेटून त्यांच्याबरोबर पंचायत राज संस्थांमध्ये अधिक चांगल्या प्रकारे महिलांचा सहभाग वाढावा म्हणून माझे प्रयत्न असणार आहेत या सगळ्या दर्शनामध्ये शिवसेना महिला आघाडीच्या पदाधिकारी त्याचबरोबर माझी भगिनी झेलम जोशी नितीन पवार पुणे शहराचे उपशहर प्रमुख असे सर्व पदाधिकारी उपस्थित आहेत त्याबद्दल काय आव्हान कर मी असं म्हणते म्हणीन की विरोधी पक्षाचं वागणं हे एका मराठी म्हणीसारखं आहे की नावडतीचं मीठ हळणी त्याच्यामुळे आम्ही सरकारमध्ये आहोत त्यांच्या विरोधात जिंकून आलेलो आहोत म्हणून फक्त नावडते असल्यामुळे सातत्याने एका दूषित भूमिकेतून हा अपप्रचार केला जातो आहे नियमाप्रमाणे योजना चालवणं आमचं कर्तव्य आहे त्याप्रमाणे सरकार करत आहे आणि एकनाथजी शिंदे यांनी सांगितलेलं आहे ग्वाही दिलेली आहे कुठल्याही परिस्थितीमध्ये लाडकी बहीण योजना बंद होणार नाही शिवभोजन ताळीसाठी सुद्धा तरतूद केल्याचं चंद्रशेखर बावनपुळे यांनी सांगितलेलं आहे त्यामुळे सगळ्या चांगल्या योजना ज्याच्या ज्याच्या महिलांना लाभ होतो आहे आज तुम्ही पाहिलं की पुणे न महापालिकेनेसुद्धा देशात आणि राज्यात स्वस्थ नारी सशक्त नारी या प्रकारचं इथे अभियान चालवलेलं आहे आणि त्यामुळे सरकारचा आटोकाट प्रयत्न महिला आणि समाजाच्या विकासासाठी चाललेला आहे